त्या मैदानावर कार्यकर्ता म्हणून माझी त्यावेळेला निवड झाली आणि आज आपल्या सर्वांच्या समोर वक्ता म्हणून मला या ठिकाणी भाषण करायला मिळतंय. माझ्यासारखा भाग्यवान मीच आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून बांधवांनो, भगिनीनो, माझ्यासह आपल्या सर्वांची खूप मोठी जबाबदारी वाढलेली आहे. आज आपण स्वकीयांजवळ आपल्याला लढावं लागणार आहे. आपण लढायचं आहे, लढतोय. कालच अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राची त्या ठिकाणी मूर्तीची प्रतिष्ठापना झाली, त्याबद्दल सर्वांनीच भाष्य केलंय. पण आजच्या निमित्तानं मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे की प्रभू रामचंद्र लहानपणापासून आम्ही जे बघितले, लहानपणापासून आम्हाला शाळेमध्ये, रामायणामध्ये, पुस्तकामध्ये, पुराणामध्ये, इतिहासामध्ये जे आम्हाला प्रभू रामचंद्र शिकवले गेले, ते प्रभू रामचंद्र अतिशय नम्र, अतिशय शांत, एक आदर्श बंधू, आदर्श पुत्र, आदर्श अशा प्रकारचा रयतेचा राजा आणि त्याचबरोबर उभा आयुष्यभर आपल्या पत्नीबरोबर केवळ 7 फेरे फिरला नाही तर आयुष्यभर फिरलं, अशा प्रकारचे प्रभू रामचंद्र हे उदाहरण आमच्या डोळ्याच्या समोर आहे, आमच्या डोळ्याच्या समोर आहे. आज संपूर्ण प्रभू रामचंद्र अकराळ विक्राळ स्वरूपामध्ये, फार तप्त स्वरूपामध्ये आमच्या समोर दाखवले जातात. ते प्रभू रामचंद्र आम्हाला कधी शिकवले गेलेले नव्हते, आम्ही शिकले गेलेलो नव्हतो. आपल्याला आठवत असेल की अयोध्येमध्ये रावणाचा पराभव करताना रावणाचा भाऊ बिभीषण, या बिभीषणानं सुद्धा प्रभू रामचंद्रांना मदत केली. प्रभू रामचंद्रांनी त्यांची मदत घेतली आणि रावणाचा पराभव झाल्यानंतर ते राज्य प्रभू रामचंद्रांनी आपल्याकरता ठेवलं नाही, तर सन्मानानं बिभीषणाला त्या राज्यावर बसवलं. या आत्ताच्या राज्यकर्त्यांसारखं ते राज्य बळकावलं नाही, ते बळकावलं नाही. आज देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू मॅडम या आदिवासी समाजाच्या राष्ट्रपती म्हणून आम्ही केले असा डांगोरा पिटला जातो. त्याच प्रभू रामचंद्राच्या चंद्राने ज्या वेळेला शबरीच्या घरी जाण्याचा निर्णय घेतला त्यावेळेला प्रभू रामचंद्रांना बोरं मला चांगली द्यायची आहेत, आंबट द्यायची नाही आहेत, तर ती चाखून दिली पाहिजेत. आणि ती चाखून देण्याकरता म्हणून चाकलेली बोरं ही ज्या वेळेला शबरीने समोर ठेवली त्यावेळेला प्रभू रामचंद्रांनी ती खूप मोठ्या आदराने आणि प्रेमाने घेतली. आज इथं आम्ही राष्ट्रपती आदिवासी समाजाच्या केल्यात म्हणून सांगायचं आणि दुसऱ्या बाजूला संसद भवनाचं उद्घाटन होत असताना त्या आदिवासी राष्ट्रपतींना त्यांचा मान द्यायचा नाही. प्रभू रामचंद्राच्या मूर्तीच्या स्थापनेची त्या ठिकाणी वास्तविक राज्याच्या देशाच्या प्रमुख म्हणून द्रौपदी मुर्मूंना संधी द्यायला हवी होती, पण त्यांना न देता सगळंच आपल्या ताब्यामध्ये घ्यायचं हे सुरू झालंय. कारसेवकांचा सन्मान नाही, शिवसैनिकांचा सन्मान नाही, शिवसेनेचं योगदान मान्य नाही. अशा प्रकारचं काम हे रामप्रभू रामचंद्रानं आम्हाला कधी शिकवण दिली नाही आणि यांच्याकडून अशा सौजन्याची अपेक्षा सुद्धा असणार नाही. मला प्रश्न विचारला काही पत्रकारांनी की माननीय उद्धव साहेबांना निमंत्रण दिलंय का? मी सांगितलं, निमंत्रण देणं हे सौजन्य असतं, निमंत्रण देणं ही संस्कृती असते. पण जे आज या प्रभू रामचंद्राचा वापर मतदानाकरता करतायत.